छप्पनची विजयादशमी विश्वात गाजली, छप्पनची विजयादशमी विश्वात गाजली. सावलीत पिंपळाच्या भीम मूर्ती साजली, सावलीत पिंपळाच्या भीम मूर्ती साजली. जुगारुनी जुन्या रीती आणि साऱ्या जुन्या परंपरा, उदाराया जन जगात महान मार्ग दाविला खरा. जुगारुनी जुन्या रीती आणि साऱ्या जुन्या परंपरा, उदाराया जन जगात महान मार्ग दाविला खरा. त्रिसरण पंचशीला गगनी निनांदली, त्रिसरण पंचशीला गगनी निनांदली. सावलीत पिंपळाच्या भीम मूर्ती साजली, सावलीत पिंपळाच्या भीम मूर्ती साजली. आसुनी माणूस दूरच ठेविले मानवाने मानवा, मायेचा ओलावा भीमाने दिला या तहानलेल्या जीवा. आसुनी माणूस दूरच ठेविले मानवाने मानवा, मायेचा ओलावा भीमाने दिला या तहानलेल्या जीवा. बुद्धाची वाणी लाखो जनात पाजली, बुद्धाची वाणी लाखो जनात पाजली. सावलीत पिंपळाच्या भीम मूर्ती साजली, सावलीत पिंपळाच्या भीम मूर्ती साजली. चंद्रमणी सवे मंगल मधुर बोलता मंत्र पाली, धन्य धन्य तो सागर झाला धरणी ही शहारली. चंद्रमणी सवे मंगल मधुर बोलता मंत्र पाली, धन्य धन्य तो सागर झाला धरणी ही शहारली. बुद्धाची जेव्हा हृदयी मूर्ती विराजली, बुद्धाची जेव्हा हृदयी मूर्ती विराजली. सावलीत पिंपळाच्या भीम मूर्ती साजली, सावलीत पिंपळाच्या भीम मूर्ती साजली.